त्या काळी वाड्याची प्रतिष्ठा वाढेल अशा प्रकारे एकूण दिवाणखान्याचं सुशोभीकरण केलं जायचं. आता पहा, जमिनीवर हे असे सुंदर
पंखा बघ.
पॉज करत जा ना, चालेल ते ऐकणं, म्हणजे आपल्याला बघून बघता येईल.
गालिचे अंथरलेले, छताला झुमर हंड्या टांगलेल्या, यानं दिवाणखान्याच्या सौंदर्यात भर पडलेली आहे.
हा फोटो आहे नानांचा आणि त्यांची बेडरूम.
पेशवाई थाट किंवा रुबाब या
आणि पंखे बघ कसे.
म्हणजे आजची आता आपण पाहतोय समोर तो नानांचा शयनकक्ष, म्हणजे आजच्या भाषेत त्यांची बेडरूम.
अच्छा, तो झाला.
आपल्याला समोरच एक पलंग दिसतोय, तो शिसवी लाकडापासून बनवलेला आहे. त्या पलंगावर अतिशय सुबक असं नक्षीकाम आणि कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय. या पलंगाची लांबी अंदाजे 6 फूट आणि रुंदी 6 फूट एवढीच आहे. पलंगाचे चारी खूर आहेत. त्या प्रत्येक खुराच्या खाली एक खोल दगडी वाटी तुम्हाला ठेवलेली दिसतेय. त्या दगडी वाट्यामध्ये पाणी भरून ठेवतात. त्याच्या मागे हेतू हा की जमिनीवरून येणारे किडामुंगी पलंगावर चढून जाऊ नयेत. आता जरा वरच्या बाजूला लक्ष द्या. तिथे मच्छरदाणी लावण्याची सोय केलेली आपल्याला दिसतीये. तसंच छताला लागून भात्याप्रमाणे ओढता येईल असा एक कापडी पंखा दिसतोय बघा. हा त्या काळचा सिलिंग फॅन म्हणूया. त्यामुळं वारा येण्यासाठी हातानं दोरी ओढायची आणि हा कापडी पंखा हलवत ठेवायचा अशी ती व्यवस्था होती.